कधी आईच्या हातच्या गरमागरम साग्रसंगीत जेवणामध्ये, तर कधी सासूबाईंच्या हातच्या चमचमीत कुरकुरीत फराळामध्ये, कधी लेकीच्या हातचं गोड सरबत. प्रत्येक चवीत असतं एक प्रेमाचं गुपित. ती फक्त चवच नाही तर आठवणी तयार करते. सकाळच्या धावपळीत घरचा गरमागरम नाश्ता, दुपारच्या जेवणात डब्यातील मायेची चव. तिचं प्रत्येक काम म्हणजे कुटुंबाच्या पोटाचीच नव्हे तर मनाची देखील काळजी. तिच्या हातातील लाडवांमध्ये असतो गोडवा, तिच्या स्वयंपाकात असते स्वच्छतेची स्फूर्ती, तिच्या पदार्थांमध्ये असते काळजीचा एक गुप्त मसाला. या महिला दिनी प्रत्येक स्त्रीला सलाम, जी स्वयंपाकघराच्या चार भिंतींच्या पलीकडेही प्रत्येक गोष्टीत एक स्पेशल टच आणते.
स्वयंपाक तिची कला, प्रेम तिचं गुपित. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तिच्या हातच्या रेसिपीज, तिच्या मनाच्या गोष्टी, व्हेज व्हरायटीजसोबत चविष्ट आठवणींची मैत्री.